नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेले बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप छान झाला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
घेऊन आले बरोबर आहे, म्हणजे आम्ही काय कमी द्यावं का? व्यापारी का घेणार, कोण का घेणार, आम्हाला काय करायचं?
आम्ही विचार नाही विचारतो मामा ते काय आहे का.
कितीपर्यंत मागायचं?
ते मागायले दीड लाखाला.
दीड लाख. दीड लाखाला मागायचं का? बरं, एक सत्तर, वीसचा फरक आहे.
मालक मला एक सत्तर. हा, वीसचा फरक आहे.
बरं बरं.
पाच सहा हजार नाही, पाच हजार चार हजार दलाल नाही, सगळं सीधा काम आहे.
जमतंय.
सावकारी
నాకు నేను ఎట్లా మళ్ళీ చెప్పు, నేను ఎట్లా అమ్ముదు చెప్పు.
అదే అంటున్నా నేను.
ఈయన ఎంత కోసి అవుతుంది, నేను ఎట్లా
बैला भी अच्छे रे, बैला अच्छे है, उन्हीं भी बेच को खाने वाला बाड़वन्ना पाँच हजार खर्चा उसको गाड़ी को.
అయ్యే
तर जोडाची काय सांगायला किंमत?
हो.
काय सांगायचं जोडाची? एक पंचावन्न. दाताला कसे दादा?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा झाले का? बरं, कामाला कसं आहे बरं?
नंबर एक.
ये. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं
होतील की.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. मोबाईल नंबर आहे का?
हम्म.
सांगा ना.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर. गाव कुठलं आपलं?
बोडका.
बोर का. नाव काय आपलं?
प्रदीप कानवटे.
ठीक आहे. हे कोणला, हे कोणाचं आहे? तुम तुमच्यावाला आहे का? बरं, काय सांगायचं जोडाची किंमत? एक साठ. दाती कशी तर? दोन्ही आले तर? बरं बरं, एक सहा आणि एक आलेला आहे. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोडे, लाल कंधारीमध्ये सारखा जोडे. बाई, मोबाईल नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव साठ त्रेसष्ट त्रेचाळीस चौवेचाळीस. ठीक आहे. आलते का? बरं बरं, चॅनल आले असताना अगोदर. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारखे जोडे. हा पण मोठ्या मापाचा आहे, पलीकडला पण. काय जरा तसं धरा.
भैया काय सांगायचं जोडाची किंमत?
एक साठ.
एक साठ. दाताला कसे आहेत बरं आता?
चार चार.
दोन्ही चार चार झालेत का?
हा, दोन्ही चार चार.
बरं, कामाची मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
हो हो.
बरं, असं लहान लेकराला सोड देते का?
हा हो, चार वर्षाचं धरते.
बरं बरं, म्हणजे सवय बैला.
हा, काहीच करणार.
मित्रांनो बघून घ्या, एकदम नंबर एकचा जोड आहे. मागून पुढून एक काळा बांडा कलर आहे आणि एकाचा लाल बांडा कलरमध्ये आहे, बघून घ्या. तुमचा नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव पंचवीस छत्तीस चौसष्ट चोपन्न
त्र्याण्णव पंचवीस छत्तीस चौसष्ट चोपन्न. किमतीला किती म्हणले?
एक साठ.
एक साठ. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हो हो होते.
बरं, काय कुठपर्यंत सोडणार फायनल?
भाऊ दादा पुढचे गिऱ्हाईक मागणार.
बरं, सौद्याला होऊन जातील कमी जास्त.
हा, सौद्याला होते समजा.
ठीक आहे. मामा काय सांगायचं जोडाची किंमत? काय सांगायची किंमत जोडाची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. दाताला कशी ती आता?
दोन दोन दात.
दोन्ही पण दोन दोन झाले इथं. बरं, कामाला यायला कसा आहे जोड?
कामाला नंबर एक.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का बैलाची? मारणार नाहीत. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे देवणी जातीमध्ये. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
ब्याऐंशी बासष्ट पंच्याऐंशी तेरा शहाऐंशी.
ब्याऐंशी बासष्ट पंच्याऐंशी तेरा शहाऐंशी. ठीक. हे कुठलं आहे?
आमच्या इथलेच आहेत.
बरं बरं, ह्याची काय सांगत किंमत?
उठ उठ.
किमतीला किती? एक एकवीस म्हणले का? किमतीला एक एकवीस का?
हा, एक
बरं बरं. दाताला कशी ती आता?
दोन दोन
दोन दोन झाले इथं. बरं, कामाला ह्याला कशा जोड?
काय मला चांगले
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मारण्याची गॅरंटी आहे का बरं जोडाची?
काय मारणार.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी एकसष्ट अठ्ठावन्न छप्पन.
सत्तर त्र्याऐंशी एकसष्ट अठ्ठावन्न छप्पन. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल एक पाच.
एक पाचला सोडणार. ठीक आहे. काय सांगायला जोडाची किंमत?
एक पंधरा.
एक पंधरा. दाती दोन दोन झालेत का? मित्रांनो बघून घ्या, दोन लाल कंदर आहेत, दाताला दोन दोन दात आहेत. सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा. हा, कामाला ह्याला कसं आहे बरं? कामाला ह्याला कसं आहे जोड?
नंबर एक.
बरं, कामाला लावून देणार.
हो, फुल गॅरंटी.
मारण्याची गॅरंटी आहे का जोडाची? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे? सांगा ना, सांगा. सत्तर वीस छप्पन वीस सत्त्याण्णव. ठीक आहे. नाव काय म्हणजे आपलं नाव? ठीक आहे. काय सांगितलं किंमत यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे तर?
चार.
चार दात आहेत का? कामाला ह्याला कसं आहे बरं?
आम्हाला नंबर एक आहे. पंचवीस एकर रान आणलं.
कामाला नंबर एक. किती?
पंचवीस.
पंचवीस एकर चले इथं.
हम्म.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मागून पुढून बघून घ्या.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
हां, मालक आहे आल्यावर.
फायनल कुठपर्यंत सोडणार? बरं बरं, नंबर सांगा ना मग.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एक एकोणतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस. ठीक आहे. भैया जोड तुमच्या आला का गोऱ्याचा? काय सांगायत किंमत?
एक पाच हो.
एक पाच. दाताला आदत का?
आधार फरक लावून देता.
कामाला काय लावले नसतील मग? लावले इथं.
हा.
बरं, हलक्या कामाला चालले का?
हा, दुंडे फिंडे समजा केलेला.
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, एकदम सारखा जोड आहे. सोडा सोडा सोडा. हम्म. ना नाव नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न बालाजी पवार.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न बालाजी पवार. ठीक. काय सांगा ह्याची?
त्याचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगायले का? दाती कसं आहे?
चार आहे.
चार झालेला आहे. कामाला लावलेलं आहे का?
हो, लागलं.
बरं बरं. मारायला मार्क आहे काही नाही ना?
मार्का नाही.
हे जोडाची
त्यांची एक नऊ.
एक नव्वद. दाती कशी ते?
ती सहा सहा.
सहा सात झाले. कामाला कसं आहे बरं जोड?
कामाला लावून घ्यायची.
लावून देणार. मारण्याची गॅरंटी आहे का? फुल गॅरंटीची. मित्रांनो बघून घ्या, आज फुल तयारीवरचा जोड आहे, मोठ्या मापाचा बैल जोड आहे, बघून घ्या. पुढच्या जोडाची काय सांगायले?
त्यांचे त्यांना पैसे द्या की.
हं?
त्यांची एक साठ.
याचे काय सांगाय? एक साठ. दाती कशी ते?
ती सहा सहा.
सहा सात. बरं, कामाची गॅरंटी आहे फुल, मारण्याची गॅरंटी आहे का? ठीक. मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांडा कलर आहे यांच्यावाला. ह्या जोडात काय सांगायलेत? हे ह्या जोड एकतीस. दाती कशी ते? आले त्या. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथे. एकतीस किंमत सांगत. ह्याची काय सांगायलेत?
एक पाच.
एक पाच. दाती आले आहेत का हे?
आले आले.
ते कडीचे आहेत का?
हा.
त्याची काय सांगायले? इकले का? मित्रांनो बघून घ्या जोड. हो हो हो. मित्रांनो बघून घ्या, हा बैल जोड दिलेला आहे. पूर्ण बघून घ्या मागून पुढून दावण यांच्यावाली. बाळू कासले यांच्यावाली ही दावण आहे उजण्याची. तर तू जोड कितला दिला?
ते दिले हो एक सत्तावीसला.
एक सत्तावीसला दिली का? कुठं दिले?
ते गेले इकडे आंध्रामध्ये.
आंध्रामध्ये दिले का?
हां.
मित्रांनो बघून घ्या, हा जोड दिलेला आहे आंध्रामध्ये. तुमचा नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव
इकडून या. अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव सदुसष्ट पंचावन्न.
ब्याण्णव सदुसष्ट पंचावन्न
ब नाव बाळू कासले ना?
बाळू कासले उजना.
ठीक आहे, रोजनाची. ठीक. मित्रांनो, यांच्यावाली दावण ही असते प्रत्येक रविवारी बाजारामध्ये. बरं, काय सांगायचं गोऱ्याची किंमत? पासष्ट हजार. बरं, किती महिन्याचे? चौदा महिन्याचे का? मित्रांनो बघून घ्या, चौदा महिन्याचा आहे गोरा, एकदम जबरदस्त आहे. पूर्ण मागून पुढून बघून घ्या. कोणतं गाव आपलं?
सताळ सदाळ वयगाव.
कोणतं? सत्ता. अच्छा, हे जोड आपल्यावाला आहे का?
हां, दीड लाख.
याची काय सांगायलीत? दीड लाख. हे दाताला कशी तर?
चार चार
चार चार झाले इथं. कामाला कसं आहे जोडी?
नंबर एक आहे.
बरं, मारण्याची गॅरंटी राहील.
नाही नाही, पासष्ट.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सदुसष्ट एकोणसाठ झिरो सहा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सदुसष्ट एकोणसाठ झिरो सहा. किमतीला बरं कमी जास्त समजा ना.
होऊन जाते.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या. एक गोरा ह्या अलीकडला आणि हा मोठा बैल जोड आहे. हो हो, काय सांगेल भैया किंमत?
ते एक चाळीस.
एक चाळीस. बरं बरं. दाताला कशी तर?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
त्याला चार सहा.
पलीकडा चार आणि अलीकडा सहा झालेला आहे. बैल कामाला कसे आहेत?
नंबर एखादा लावून घ्यायचं.
बरं, मारण्याची गॅरंटी राहील का? बरं मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, पूर्ण खात्रीशीर सांगत आहेत. मागून पुढून बघून घ्या, एकदम जबरदस्त जोड आहे. एक पस्तीस. बरं, किमतीला कमी जास्त होत होतील ना? बरं बरं, कुठपर्यंत सोडणार फायनल?
एक वीस पंचवीस.
एक वीसपर्यंत सोडणार. मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ एकोणनव्वद नव्वद.
अठ्ठ्याण्णव चौतीस. बरोबर नंबर.
हा नंबर आहे.
नाव काय आपलं?
दत्ता कदम परचंडा, तालुका अहमदपूर.
ठीक आहे मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे हा. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित.
भैया कुठला जोड आहे हो?
येवरी.
तुमच्यावाला का?
हां.
काय सांगायचं किंमत जोडाची?
एक दहा.
एक दहा. दाती आलेल का?
जाते.
बरं.
हम्म? जोडीचे.
कामाला कसे आहेत बरं?
कामाला एक नंबर आहे.
बरं, मारण्याची जी गॅरंटी आहे का?
मारणं काहीच नाही, कोणी बी धरा.
बरं, कोणी धड द्या, काय अडचण नाही समजा.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे.
पाठ असं सांगा, डायरेक्ट सेव्ह केलं असं सांगा.
पंच्याहत्तर
एक मिनिट हा. पंच्याहत्तर झिरो पंच्याहत्तर शहाऐंशी तीन सहासष्ट.
झिरो पंच्याहत्तर शहाऐंशी तीन सहासष्ट.
नाव काय?
बालाजी नकोरे.
ठीक.